नमस्कार. जगतज्योती विश्वरत्न महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसूत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धा, या काव्यस्पर्धेमध्ये मी सहभाग घेत आहे. माझे नाव आहे के व्ही बिरुणगी, अध्यापक, विकास विद्यामंदिर सरनोबतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझ्या कवितेचे नाव आहे बाबासाहेब. या कवितेमध्ये मी बाबासाहेबांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. माझी ही जी काव्यरचना आहे ती षडाक्षरी या काव्यरचनेमध्ये मोडते. ह्यामध्ये प्रत्येक चरणामध्ये सहा अक्षरे असतात. यमक दुसऱ्या आणि चौथ्या चरणामध्ये असते. चला तर सुरू करूया माझी कविता. कवितेचे नाव आहे बाबासाहेब. बाबासाहेबांना नमन करतो, संविधानकार हा जगी शोभतो. बाबासाहेबांना नमन करतो, संविधानकार हा जगी शोभतो. दीन व दलित यांना तारियले, दीन व दलित यांना तारियले, भ्रष्ट दुर्जनास पुरून उरले, भ्रष्ट दुर्जनास पुरून उरले. झाले बॅरिस्टर घेऊन शिक्षण, झाले बॅरिस्टर घेऊन शिक्षण, दीन दलितांचे करण्या रक्षण, दीन दलितांचे करण्या रक्षण. हा मूकनायक गरजून उठला, कधी न विजला परत पेटला. हा मूकनायक गरजून उठला, कधी न विजला परत पेटला. बाबासाहेबांना नमन करतो, संविधानकार हा जगी शोभतो, संविधानकार हा जगी शोभतो. बाबासाहेबांना नमन करतो. स्वातंत्र्य समता न्याय बंधुता, स्वातंत्र्य समता न्याय बंधुता, दिली तर आपण नीती मानवता, दिली तर आपण नीती मानवता. करून कायदा दिले संविधान, करून कायदा दिले संविधान, राखूया त्यांचाच मानव सन्मान, राखूया त्यांचाच मानव सन्मान. कसे कसे सांगू तुम्ही काय केला, कसे कसे सांगू तुम्ही काय केला, हक्काची पोटगी महिलांना दिला, हक्काची पोटगी महिलांना दिला. कसे कसे सांगू तुम्ही काय केला, कसे कसे सांगू तुम्ही काय केला, प्रसूतीच्या रजा महिलांना दिल्या, प्रसूतीच्या रजा महिलांना दिल्या. कसे कसे सांगू तुम्ही काय केला, प्रसूतीच्या रजा महिलांना दिल्या, प्रस्तुतीच्या रजा महिलांना दिल्या, प्रस्तुतीच्या रजा महिलांना दिल्या. मी हाय भीमाचा भीमाच्या छातीचा, मी हाय भीमाचा भीमाच्या छातीचा, वाली जनतेचा सुगंध मातीचा, वाली जनतेचा सुगंध मातीचा.
बाबासाहेबांना नमन करतो, संविधानकार हा जगी शोभतो. बाबासाहेबांना नमन करतो, संविधानकार हा जगी शोभतो. धन्यवाद.